ठाण्यात भाजपा जिल्हाध्यक्षपदावरून गेल्या काही महिन्यांपासून सुरू असलेली रस्सीखेच अखेर थांबली आहे. पक्षाने जाहीर केलेल्या जिल्हाध्यक्षपदाच्या यादीमध्ये ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी संदीप लेले यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे. या पदासाठी अनेक नावं चर्चेत होती. त्यामुळे जुने विरुद्ध आयात असलेले नवीन शिलेदार असा संघर्ष देखील सुरू होता. त्यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू आणि विद्यार्थी दशेपासूनच संघ परिवाराशी घट्ट नाळ जोडून असलेले संदीप लेले यांनी बाजी मारली आहे. त्यांनी यापूर्वीही ही पदं सांभाळली होती, पण या सर्व घडामोडींमध्ये पुन्हा आपल्याला जिल्हाध्यक्षपदाची संधी मिळेल या अपेक्षेत असलेल्या संजय वाघुले यांची निराशा झाली आहे. भारतीय जनता पार्टीनं महाराष्ट्रातील प्रदेशातील संघटनात्मक जिल्ह्यांकरिता जिल्हाध्यक्षपदांची घोषणा केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक ठिकाणी सक्षम जिल्हाध्यक्ष देऊन प्रयत्न यावेळी भाजपाने नेतृत्वाने केले आहे. यामध्ये ठाणे जिल्ह्यातील ठाणे शहर जिल्हाध्यक्षपदी संदीप लेले, ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी जितेंद्र डाकी, भिवंडी जिल्हाध्यक्षपदी रविकांत सावंत, मीरा भाईंदर जिल्हाध्यक्षपदी दिलीप जैन, नवी मुंबई जिल्हाध्यक्षपदी राजेश पाटील, कल्याण जिल्हाध्यक्षपदी नंदू परब, उल्हासनगर जिल्हाध्यक्षपदी राजेश वधारिया यांची नेमणूक केली आहे.